या शपथपत्रामध्ये नमूद केले आम्ही की कोणत्याही परिस्थितीमध्ये काहीही झालं तरी आम्ही एक रुपया सुद्धा टक्केवारीचं समर्थन करणार नाही. कुठल्याही कामात महानगरपालिकेचं कुठलंही छोटं मोठं काम असेल, रस्त्यापासून, गटरीपासून, परवानगी देण्यापासून, दाखले देण्यापासून कुठलंही काम असू दे, आम्ही एक टक्का सुद्धा भ्रष्टाचाराला पाठीशी घालणार नाही. हे असं ठामपणे आम्हाला पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोचवायचं आहे की आम आदमी पार्टी टक्केवारीच्या विरोधामध्ये आहे, आम आदमी पार्टी ही भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आहे आणि आम आदमी पार्टी या दोन्ही गोष्टीला स्टिकअप राहणार. आम आदमी पार्टीचा निवडून आलेला कुठलाही नगरसेवक लाचार होणार नाही, तो पक्ष बदलून दुसरीकडे कुठं जाणार नाही. अशा पद्धतीचा स्टॅम्प, अशा पद्धतीचं शपथपत्र म्हणजे ज्याच्यावर तहसीलदार साहेबांची सही आहे, असं शपथपत्र आम्ही आज तुमच्यासमोर घोषित करणार आहोत की आम आदमी पार्टीला एक संधी मतदारांनी देऊन बघावी. आम आदमी पार्टीला या राजर्षी शाहू आघाडीच्या उमेदवारांना कोल्हापूरकरांनी एक संधी देऊन बघावी आणि मग कोल्हापूरचा विकास कसा होत नाही ते आम्ही बघतो, मग कोल्हापूरमध्ये टक्केवारी कशी संपत नाही ते आम्ही बघतो, मग कोल्हापूरच्या महानगरपालिकेला लागलेली भ्रष्टाचाराची कीड ती कशी संपत नाही ते आम्ही बघतो. आणि अशा पद्धतीची भूमिका आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून कोल्हापूरच्या सर्वच मतदारांसमोर जावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि हा जो काही शपथपत्र आहे, हे जे ॲफिडेव्हिट म्हणूया आपण, तहसीलदार साहेबांची सही असलेलं ॲफिडेव्हिट आज आम्ही तुमच्यासमोर सादर करतोय. आणि या निवडणुकीला अतिशय करप्शन फ्री म्हणूया, भ्रष्टाचार मुक्त वातावरणाचं आम्ही जाहीर करून या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय असे घोषणा मी आज आपल्या पत्रकार बंधूंच्या समोर करत आहे.